आज आपण बनवू कांद्याच्या पातीचा झुणका, सोपा, झटपट आणि एकदम भारी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले कढईमध्ये 2 चम्मच तेल घेऊ. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 10-15 लसूणच्या पाकळ्या जाड जाड कापीसन टाकू. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. लसूण थोडंसं व्हायला आला की त्याच्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी तिखट टाकू आणि कालवून घेऊ. आणि आता त्याच्यात टाकू आपण बारीक कापेल कांद्याची पात आणि हे चांगलं कालवून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू आणि परत एकदा कालवून घेऊ. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. आता आपण याच्यामध्ये 4-5 चम्मच बेसन टाकू आणि झाकण टीसन एक वाफ काढी घेऊ. असं बेसन टाकायचं आणि झाकण टीसन एक वाफ काढी घ्यायची, म्हणजे बेसनाचा कच्चा वास जातो आणि झुणक्याला मस्त चव येते. आता पहा, एक वाफ आली आहे. आता आपण हे सगळं असं मस्त कालवून घेऊ. असा कांद्याचा पातचा झुणका तुम्ही बनवून पहा, मस्त लागतो खायला. गरमागरम भाकर, पोळी, पराठ्यासोबत मस्त लागतो. आता परत आपण झाकण ठेवू आणि परत याला 5 मिनिट चांगलं शिजवून घेऊ, म्हणजे बेसन मस्त होई जाईल. आपण झाकण ठेवून 5 मिनिट चांगला मस्त झुणका शिजवून घेतला आहे. कमी गॅसवरच करायचं, म्हणजे कढईला चिपकत नाही. आता परत याला एकदा रसा कालवून घेऊ. असं मध्ये मध्ये कालवत राहायचं, म्हणजे कसं कढईला चिपकणार नाही बेसन. असं काय 2-2, 4-4 मिनिटांना कालवत राहिलं म्हणजे झुणका असा मस्त मोकळा होईल आणि चांगला शिजी जाईल. आता पहा, मस्त झुणका मोकळा मोकळा तयार झाला आहे. कांद्याच्या पातीची भाजी आपण नेहमीच खातो, पण असा झुणका बी करी पहा, मस्त लागतो. असा हा गरम गरम झुणका तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.